वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांचे फोटो आपल्या घरामध्ये लावावेत का? तर हा प्रश्न बऱ्याचशा जणांना सतावतो की काय करावं नेमकं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, जसे आपण सर्वजण जाणतो की पालक आपले पहिले गुरु आहेत. त्यांचे प्रेम, त्याग आणि आशीर्वाद हे आपल्या जीवनातील सर्वात मोठी संपत्ती आहे. पण जेव्हा ते हे जग सोडून जातात तेव्हा लोक त्यांचे फोटो त्यांच्या आठवणीत ठेवतात. त्यांच्या मृत्यूनंतर आपण त्यांचे फोटो घरात लावावेत का? याचा काही आध्यात्मिक परिणाम आपल्यावरती किंवा आपल्या घरावरती होतो का? आणि भगवान श्रीराम याबद्दल काही म्हणतात. तर चला, जराही विलंब न करता प्राचीन काळाची ही एक गोष्ट आहे. एके दिवशी गरुडदेव पृथ्वीवर दर्शन घेत होते. मग त्यांनी पाहिले की काही लोक मृत व्यक्तीच्या चितेजवळ उभे राहून रडत होते आणि त्यांच्या मनात खूप दुःख होते. काही काळानंतर मृत व्यक्तीच्या कुटुंबातील सदस्यांनी त्या मृत व्यक्तीचा फोटो त्यांच्या घरामध्ये ठेवला आणि त्याच्यासमोर बसून त्यांचे स्मरण करू लागले. हे दृश्य पाहून गरुडदेव आश्चर्यचकित होतात आणि विचार करू लागतात की या व्यक्तीच्या कुटुंबातील सदस्यांनी त्याच्या मृत्यूनंतर त्याचे फोटो त्याच्या घरामध्ये म्हणजेच घरात लावला. तो आता या जगातून तर मुक्त झाला आहे, पण आता त्याच्या कुटुंबातील घरात त्याच्या चित्राचा काय उपयोग, की त्याचा काही वेगळा अर्थ आहे? हे दृश्य पाहून गरुडदेव काहीही समजू शकत नाहीत आणि त्यांच्या मनामध्ये बरेचसे प्रश्न निर्माण होतात आणि या प्रश्नांची उत्तरे मिळविण्यासाठी भगवान विष्णूकडे जाण्याचा निर्णय घेतात. गरुडदेव भगवान विष्णूपर्यंत पोहोचल्यानंतर गरुडदेव भगवान विष्णूंना नमस्कार करतात. गरुडदेवाला पाहून भगवान विष्णू समजतात की गरुडदेव आज निश्चितच काही खास कारणासाठी आपल्याकडे आलेले आहेत. मग भगवान विष्णू गरुडदेवाला म्हणतात, हे पक्ष्यांचा राजा गरुड, वैकुंठात तुमचे स्वागत आहे. मला सांगा, तुम्ही आज वैकुंठात कशासाठी आला आहात? तुमच्या काळजीचे कारण काय आहे? आज तुम्ही काही शंका दूर करण्यासाठी नक्कीच येथे माझ्याकडे आले आहात. भगवान विष्णूचे हे बोलणे ऐकून गरुडदेव देवांना म्हणतात, हे प्रभू, आज मी हे जाणून घेण्यासाठी आलो आहे की एखाद्या व्यक्तीचे नातेवाईक पृथ्वीवर त्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्याचा फोटो त्याच्या घरामध्ये का ठेवतात? हे प्रभू, असे करणे योग्य आहे का? असे केल्याने त्या नातेवाईकांना काय फायदा होतो? असे केल्याने त्या मृत व्यक्तीचा आशीर्वाद कुटुंबातील सदस्यावर राहतो का? गरुडदेवाचे हे बोलणे ऐकून भगवान विष्णू गरुडदेवांना म्हणतात, हे पक्ष्यांचा राजा गरुड, आज तुम्ही मला एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. तुमच्या या प्रश्नाच्या उत्तरात संपूर्ण मानवजातीचे कल्याण लपलेले आहे. म्हणून हे पक्ष्यांचा राजा गरुड, मी तुमच्या या प्रश्नाचे उत्तर एका अलौकिक कथेद्वारे देईन. ही कथा शेवटपर्यंत काळजीपूर्वक ऐका. जो कोणी ही कथा शेवटपर्यंत पूर्णपणे ऐकतो, माझे आशीर्वाद त्याच्यावर नेहमीच राहतात. मग गरुडदेव म्हणतात, हे प्रभू, मी तुम्हाला वचन देतो की जोपर्यंत तुम्ही मला ही कथा सांगा तोपर्यंत मी ती पूर्णपणे लक्षपूर्वक ऐकेन. कृपया मला ती कथा सांगा. मग भगवान विष्णू कथा सांगू लागतात. हे पक्ष्यांचा राजा गरुड, ही प्राचीन काळाची गोष्ट आहे. अमरपुरी देशात सदानंद नावाचा एक तरुण राहत होता. सदानंद हा भगवान श्रीरामांचा एक महान भक्त होता. तो नेहमीच खरा धर्म पाळत असे आणि आपल्या आई वडिलांची सेवा करत असे. असेच दिवस जात होते आणि तो आपल्या आई वडिलांसोबत आनंदी जीवन जगत होता. सदानंदच्या पत्नीचे नाव शांता होते आणि खऱ्या धर्माचे पालन करणाऱ्या तिच्या पतीवर समर्पित महिला होती. खूप मेहनती होता तो. दिवसभर परिश्रमपूर्वक काम करायचा आणि इमानदारीने जे काही पैसे कमवत असेल त्यातूनच सदानंद आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करायचा. सदानंद त्याच्या आई वडिलावर खूप प्रेम करायचा. आई वडिलांचे अचानक निधन झाले. आई वडिलांच्या मृत्यूमुळे तो खूप दुःखी झाला. आई वडिलांचे अंतिम संस्कार केल्यानंतर सदानंदने घरातील पूजास्थळी त्याच्या आई वडिलांचे मोठे फोटो लावले आणि दररोज त्यांच्या आई वडिलांच्या फोटोची तो दररोज पूजा करू लागला. आता त्याचे आयुष्य त्याच्या आई वडिलांची पूजा करण्यातच जाऊ लागले. मग भगवान विष्णू पुढे म्हणतात, हे पक्षराज गरुड राजा, आता काही महिन्यानंतर त्याच्या म्हणजेच सदानंदच्या आयुष्यात विचित्र घटना घडू लागल्या. मानसिक अशांतता वाढू लागली. घरामध्ये भांडणे होऊ लागली आणि त्याला स्वप्नात विचित्र दृश्य दिसू लागली. आता तो दररोज त्याची पत्नी शांतासोबत भांडू लागला. आता सदानंदचे मन पूर्णपणे अस्वस्थ झाले आणि एके दिवशी तो शरयू नदीच्या काठावर बसला आणि तेथे जाऊन तो रडू लागला. श्रीरामांची मूर्ती स्थापन करण्यात आली होती त्या शरयू नदीच्या काठावरती. सदानंद भगवान श्रीरामांच्या पुतळ्यासमोर हात जोडून बसला आणि श्रीरामांना प्रार्थना करू लागला. तो म्हणू लागला, हे भगवान श्रीराम, दशानंद रावणाचा वध करणारे, कृपया मला मार्गदर्शन करा. मी माझ्या आई वडिलांचे फोटो लावून त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आहे. मग माझ्या आयुष्यात अशांतता का आहे? तो खऱ्या मनाने भगवान श्रीरामांची प्रार्थना करत होता. त्याच क्षणी एक दिव्य प्रकाश प्रगट झाला. उदबत्तीचा सुगंध सर्वत्र पसरला आणि भगवान श्रीराम प्रकट झाले. त्यांच्या डोळ्यात करुणा होती आणि त्यांचा आवाज शांत होता. भगवान श्रीराम आपल्यासमोर प्रकट झालेले पाहून सदानंद स्तब्ध झाला. त्याला त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता की भगवान श्रीराम स्वतः त्याच्यासमोर प्रकट झाले आहेत. मग थोडे धाडस करून तो भगवान श्रीरामांना म्हणाला, प्रभू, आज तुमचे दर्शन घेऊन माझे जीवन यशस्वी झाले आहे. आता माझ्या मनात कोणत्याही प्रकारचा दोष उरला नाही. पण हे प्रभू, मला जाणून घ्यायचं आहे की माझ्या आयुष्यात येणाऱ्या संकटाचं कारण काय आहे? मी दररोज माझ्या आई वडिलांच्या चित्रासमोर बसून त्यांची पूजा करतो, तरीही माझ्या आयुष्यात इतके दुःख का आहे? सदानंदचे हे शब्द ऐकून भगवान श्रीराम म्हणाले, हे पुत्र सदानंद, तुझे प्रेम आणि भक्तीने निसंकोचपणे महान आहे. तुझ्या हृदयात तुझ्या आई वडिलांबद्दल असलेली भावना पूजनीय आहे. पण तू नकळत जे केले आहे ते केवळ आत्म्यांना बांधून ठेवत नाही, तर तुझ्या आयुष्यात दुःख देखील निर्माण करू शकते. जेव्हा कोणी आपल्या प्रियजनांना, विशेषतः पालकांना म्हणजेच आई वडिलांना गमावतो, तेव्हा त्याचे स्मरण केले पाहिजे आणि त्यांचा आदर देखील केलाच पाहिजे. पण काही नियम आणि मर्यादा देखील आहेत, ज्या प्रत्येक मानवाला जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. पण नीट लक्ष देऊन ऐक. मी तुला 5 दैवी गोष्टी सांगेल ज्या प्रत्येक मानवाला माहीत असाव्यात. जेव्हा पालक या जगातून निघून जातात आणि त्यांच्या आत्म्यांना शांती देतात, म्हणूनच हे काळजीपूर्वक ऐक. हे मूल, जेव्हा एखादा आत्मा शरीर सोडतो तेव्हा त्याचा उद्देश पुढील जन्माकडे वाटचाल करणे असतो. विश्वाने त्यासाठी ठरवलेला प्रवास पूर्ण करणे. पण जेव्हा आपल्या आत्म्याचे फोटो आपल्या पूजास्थळात आपण ठेवतो आणि त्यांना दररोज आठवतो, दिवा लावतो, फुले अर्पण करतो, तेव्हा ही प्रेमळ भक्ती कधीकधी बंधन बनते. जो आत्मा पुढे जाऊ इच्छितो तो आपल्या प्रेमामुळे त्या भावनेत थांबतो. भगवान श्रीराम पुढे म्हणतात, जी मुलं भक्ती दाखवतात पण आत्म्यांना मुक्त करा, प्रेमात बांधू नका. त्यांना आशीर्वाद द्या आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करा, पण त्यांना धरून ठेवू नका. कारण खरे प्रेम तेच आहे जे आत्म्याची मुक्ती सोडते. त्यांच्याशी आसक्त होण्याची गरज नाही. भगवान श्रीराम शांत स्वरात म्हणाले, एका गृहस्थांनी हे समजून घेतले पाहिजे की जे ठिकाण देवाच्या ऊर्जेने भरलेले आहे, जिथे मंत्राचा आवाज येतो, जिथे दिव्याची ज्योत आत्म्याला सर्व शक्तिमानाशी जोडते, जिथे मृतांचे फोटो ठेवले जात नाहीत, कारण ते ठिकाण आत्म्याच्या मुक्तीचे केंद्र आहे, बंधनाचे नाही. जेव्हा आपण पूर्वजांचे फोटो एकाच ठिकाणी ठेवतो, जिथे आपण देवाचे देखील आवाहन करतो, तेव्हा आपण दोन वेगवेगळ्या शक्तींना एकाच ठिकाणी जोडतो, ज्यामुळे केवळ आत्माच अडकत नाही तर घरगुती जीवनात शांती देखील भंग होते. देवाचे स्थान हे आत्म्याच्या मुक्तीचे केंद्र आहे आणि पूर्वजाचे स्थान हे स्मरण आणि भक्तीचे स्थान आहे. म्हणून देव आणि पूर्वजाचे स्थान वेगळे ठेवा. नियमानुसार भक्ती करा, जेणेकरून प्रेम टिकून राहील आणि आत्म्यालाही मुक्ती मिळेल. भगवान श्रीराम पुढे म्हणतात, हे सदानंद बेटा, जर तुम्हाला तुमच्या आई वडिलांचे चित्र घरात लावायचेच असेल तर नेहमी हे लक्षात ठेवा की ते ठिकाण देवाचे वास्तव्य असलेले पूजास्थान नसावे. शक्तीची उपस्थिती असली पाहिजे आणि स्मृतीचे प्रतीक म्हणून आई वडिलांचा फोटो शांत ठिकाणी ठेवा, पण ज्या ठिकाणी दिवा किंवा अगरबत्ती लावू नका. ती श्रद्धांजली आहे, पूजा नाही. कारण पूजा म्हणजे आपण देवाचे आवाहन करतो आणि स्मृती म्हणजे आपण एखाद्याचे प्रेमाने स्मरण करतो. भगवान श्रीराम पुढे म्हणतात, जी मुलं प्रेम आणि भक्तीमधील फरक समजून घ्या. निघून गेलेल्या आत्म्यांचा आदर करा, परंतु देवाची पूजा आणि आत्म्याच्या स्मृतीचा मार्ग यात मिसळू नका. हाच खरा धर्म आहे. पुढे भगवान श्रीराम म्हणाले आहेत, मला तुझ्या मनातील अस्वस्थता स्वाभाविक आहे. आई वडिलांच्या मृत्यूनंतर प्रत्येक मुलाला त्यांच्यासाठी काहीतरी करायचे असते. श्रद्धा आणि पूर्ण मनोभावाने त्यांचे श्राद्ध आणि तर्पण हे पूर्वजांच्या शांतीसाठी सर्वोत्तम साधन आहे. या वैदिक विधीद्वारे तुम्ही त्यांना केवळ आदर देत नाही, तर पुढील प्रवासासाठी त्यांना आध्यात्मिक शक्ती देखील प्रदान करता. हाच मार्ग आहे ज्याद्वारे तुम्ही त्यांचे आशीर्वाद मिळवू शकता आणि त्यांना शांततेने निरोप देऊ शकता. आणि हीच खरी सेवा आहे. जो गेला आहे त्याला पुढे जाऊ द्या, त्याला बंधनात बांधू नका, तर प्रेमाने मुक्त व्हा. हे मुलांचे कर्तव्य आहे की पवित्रता आहे. भगवान श्रीरामांनी सदानंदकडे खोलवर पाहिले आणि म्हणाले, हे बेटा, हे सदानंद, हा प्रवास आहे. आत्मा येतो, अनुभव घेतो आणि नंतर पुढे जातो. पण जेव्हा तुम्ही आसक्तीमध्ये बुडता तेव्हा तुम्ही तुमचे हृदय बांधत नाही, तर त्या आत्म्याची हालचाल देखील थांबवता. आसक्ती आत्म्याला थांबवते, तर प्रेम त्याला मुक्त करते. गेलेल्यांच्या नावाने चांगले कर्म करा, गरिबाची सेवा करा, भुकेलेला अन्न द्या, झाडे लावा. अशी कृत्य आहेत जी तुमच्या आयुष्यात तुमच्या पालकांच्या आशीर्वादाच्या रूपात वरती येतील. प्रेमाचे कृतीत रूपांतर करा, हीच खरी श्रद्धांजली आहे. तुमचे कर्म त्यांच्या आत्म्याची सर्वात गोड आठवण असेल, जी त्यांना आनंद देईल आणि तुम्हाला प्रगतीकडे घेऊन जाईल. भगवान श्रीराम यांनी सदानंदला आशीर्वाद दिला आणि म्हटले, हे सदानंद, हे बेटा, तुमच्या पालकांनी तुमच्यावर मनापासून प्रेम, त्यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य तुमच्यासाठी समर्पित केले आहे. आता वेळ आली आहे की तुमचे प्रेम त्यांना मुक्त करण्याचे माध्यम बनले पाहिजे, त्यांना बांधण्याचे नाही. जर तुम्हाला तुमच्या घरात सुख आणि शांती हवी असेल तर प्रथम त्या आत्म्यांना शांती द्यायचे. आत्ता या जगात नाहीत त्यांना श्रद्धा असणे आवश्यक आहे, पण ते संयमाने जोडा आणि ज्ञानाने तुमचे जीवन जागरूक करा, तरच तुमचे प्रेम खरे म्हणता येईल. तर भगवान श्रीराम सदानंदला हे खूप छानपणे समजावून सांगतात. भगवान श्रीराम म्हणतात, हिंदू धर्मात मृत नातेवाईकांचा फोटो घरात लावण्याची परंपरा एक खोल आध्यात्मिक भावना आणि संस्कृतीशी जोडलेली आहे. यामध्ये अनेक धार्मिक, भावनिक आणि सामाजिक कारणे आहेत. मृत नातेवाईकांचा फोटो घरात लावण्याचा मुख्य उद्देश त्यांना श्रद्धांजली वाहणे आणि त्यांच्याबद्दल आदर दाखवणे आहे. त्याद्वारे कुटुंबातील सदस्य त्यांना नेहमीच लक्षात ठेवतात आणि त्यांच्या शिकवणी आणि मूल्य त्यांच्या जीवनात लागू करतात. हिंदू धर्मात असे मानले जाते की प्रत्येक व्यक्तीचे त्याच्या पूर्वजावर ऋण असते. म्हणजेच आपल्या पूर्वजांचे चित्र म्हणजेच फोटो लावल्याने आपल्याला असे वाटते की आपण त्यांचे ऋणी आहोत आणि त्यांना आदर देत आहोत. असे मानले जाते की पूर्वजांचे आत्मे आपल्याला पाहतात आणि मार्गदर्शन करतात. आपल्या घरामध्ये त्यांचे चित्र म्हणजेच फोटो लावल्याने त्यांचे आशीर्वाद नेहमीच आपल्यासोबत असतात असे मानले जाते. वर्षानुवर्ष चालत आलेली ही परंपरा घराचे वातावरण आध्यात्मिक ठेवते. त्यामुळे घरात एक पवित्र आणि शांत ऊर्जा राहते. अनेक लोकांचा असा विश्वास आहे की मृत नातेवाईकांचे चित्र पाहून असे वाटते की ते अजूनही आपल्यासोबत आहेत, ज्यामुळे भावनिक आधार मिळतो, विशेषतः जीवनामध्ये येणाऱ्या कठीण काळात. शेवटी भगवान श्रीरामांनी आपले भाषण संपवले आणि म्हणाले, हे बाळा सदानंद, ते फक्त एक चित्र वाटू शकते, पण त्यामागे आशीर्वादाची एक अदृश्य शक्ती आहे. एक आत्मा जो अजूनही आपल्याला पाहत आहे आणि म्हणतो की बाळा, मी इथे आहे. सदानंदने भगवान श्रीरामांच्या शिकवणी मनापासून स्वीकारल्या. मग भगवान श्रीराम त्या ठिकाणाहून गायब झाले. मग भगवान विष्णू पुढे म्हणतात, हे पक्ष्यांचा राजा गरुड, आता सदानंदने आपल्या आई वडिलांचा फोटो पूजास्थळापासून दूर एका शांत कोपऱ्यामध्ये ठेवला आहे, जेथे फक्त आठवण होती, पूजा नव्हती. दरवर्षी श्राद्ध तर्पण करत असे आणि गोरगरिबांची मदत करत असे. त्यांच्या नावाने गोरगरिबांची सेवा करत असे. हळूहळू त्याच्या घरी पुन्हा सुख आणि शांती परतली आणि नकारात्मक ऊर्जा संपली. मानसिक अशांतता नाहीशी झाली. आता त्याची पत्नी शांतासोबतची भांडणेही थांबली आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भगवान श्रीरामांच्या कृपेने त्याचे मन आणि आत्माही शांत झाले. मग जेव्हा प्रेम आसक्तीपेक्षा वर येते तेव्हा ते मुक्ती बनते आणि जेव्हा श्रद्धा ज्ञानाशी जोडली जाते तेव्हा पुन्हा शांती जिवंत होते. सर्व शांतपणे ऐकत असलेले गरुडदेव भगवान विष्णूंना म्हणतात, हे प्रभू, मला घरात मृत व्यक्तीचे चित्र ठेवण्याचे रहस्य कळले आहे. पण हे प्रभू, यासोबतच मला हे देखील जाणून घ्यायचे आहे की मृत्यूनंतर मनुष्याचा पुनर्जन्म होतो का? मृत व्यक्तीच्या आत्म्याला पुन्हा मानव म्हणूनच जन्म मिळतो का, की दुसऱ्या कोणत्या तरी स्वरूपात जन्म मिळतो? गरुडदेवाचे हे बोलणे ऐकून भगवान विष्णू म्हणतात, हे पक्षाचा राजा गरुड, जेव्हा आत्मा मृत्यूनंतर नवीन शरीरात प्रवेश करतो तेव्हा त्याला पुनर्जन्म म्हणतात. मानवाचा पुनर्जन्म कधी आणि कसा होतो? जर जन्म कधी आणि मृत्यू कसा होतो आणि जन्म कोठे होतो हे अनेक घटकावर अवलंबून असते. पहिले कारण म्हणजे मानवी कर्माचा परिणाम, म्हणजेच आत्मा कर्मानुसार हालचाल करतो. कोणताही प्राणी जो पुन्हा जन्म घेतो तो त्याच्या मागील जन्मातील कर्मामुळेच. मध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. यामध्ये मुख्य तीन टप्पे असतात. प्रथम, आत्मा मृत्यूनंतर लगेच काही काळासाठी भूत जगात प्रवेश करतो. ही अशी वेळ असते जेव्हा आत्म्याला आपण हयात आहोत की नाही हेच कळत नाही. त्याचे शरीर आता राहिलेले नाही. यमदूत आत्म्याला घेऊन यमलोकात निघून जातात, जिथे चित्रगुप्त त्याच्या संपूर्ण जीवनातील कर्माचा हिशोब यमराजापुढे सादर करतात आणि मग यमराज पुढे निर्णय घेतात. जो कोणी पुण्यवान आत्मा असेल त्या पुण्यवान आत्म्याला स्वर्गात, उच्च लोकात पाठवले जाते. पण पाप जर जास्त असेल तर त्याला नरक किंवा खालच्या योनीमध्ये पाठवले जाते. आणि जर कोणी पाप किंवा पुण्य समान किंवा मिश्रित असतील तर आत्म्याला पुन्हा मानव योनी मिळते, जेणेकरून तो त्याचे अपूर्ण कर्म पूर्ण करू शकेल. पुनर्जन्म ही नैसर्गिक प्रक्रिया नाही. अनेक सूक्ष्म अवस्था आणि योनीमधून त्या आत्म्याला जावे लागते. गरुड पुराणानुसार जेव्हा आत्मा पुनर्जन्माकडे जातो तेव्हा त्याला 16 प्रकारच्या योनी, प्राणी, पक्षी, कीटक, जलचर, मानव इत्यादीमधून जावे लागते.
जे त्याच्या कर्मावर अवलंबून असते. जर एखाद्याने हिंसक आणि पाप केले असेल तर तो प्राणी योनी, कीटक किंवा नरकामध्ये जन्म घेऊ शकतो. दुसरीकडे सेवा अगदी मनापासून आणि धर्माचे पालन करणाऱ्याला पुन्हा मानवी जन्म मिळतो. असेही म्हटले आहे की जन्म आणि मृत्यूचे हे चक्र आत्म्याला मोक्षापर्यंत म्हणजेच मोक्ष मिळेपर्यंत चालू राहते, म्हणजेच जोपर्यंत तो देवाशी एकरूप होत नाही. मोक्ष मिळाल्यानंतर आत्मा जन्म आणि मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो. म्हणूनच आपल्या हिंदू धर्मात जीवनाला एक संधी मानले जाते. हेच कारण आहे की पुनर्जन्माची कल्पना केवळ पुनर्जन्माची प्रक्रिया नाही, आत्म्याच्या शाश्वत प्रवासाचे तत्त्वज्ञान आहे. पुढे भगवान विष्णू गरुड देवांना सांगतात, हे पक्षाचा राजा गरुड, हे तीन प्रकारचे कर्म आहे. पहिले म्हणजे संचित कर्म आहे. यामध्ये मनुष्याने केलेल्या मागील कर्माचा हिशोब संग्रहित केला जातो. दुसरे म्हणजे प्रारब्ध कर्म, जे तुम्हाला तुमच्या भूतकाळातील कर्मानुसारच सुख आणि दुःख देते. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात जे काही सुख आणि दुःख येते ते त्याच्या प्रारब्धात केलेल्या कर्माचा संग्रह असते. तिसरे म्हणजे क्रियामान कर्म. माणसाचा पुनर्जन्म या कर्मावर अवलंबून असतो, कारण या जन्मात केलेलं कर्म माणसाच्या भावी जन्मावर परिणाम करत असते. जो कोणी दान, धर्म, सेवा, भक्ती अशी चांगली कर्मे करतो आणि नेहमी सत्य बोलतो तो देवयोनीमध्ये पुनर्जन्म घेतो, म्हणजेच चांगल्या आणि सुसंस्कृत कुटुंबात. आणि जो अधर्म करतो, एखाद्याची फसवणूक करतो, हिंसाचार करतो, अशी लोक जी वाईट कर्म करतात किंवा कृत्य करतात, ती जो पुनर्जन्म होतो त्यांचा तो पुढच्या जन्मात राणी, कीटक, पतंग, राक्षस बनतो. जर एखाद्या व्यक्तीने खूप चांगली कर्म केली असतील तर त्याला मृत्यूनंतर स्वर्ग देखील मिळतो आणि जर एखाद्या व्यक्तीने उलट मोठे पाप केले असेल तर त्याला माझ्या आज्ञेनुसार अनेक वर्ष नरकामध्ये कठोर शिक्षा दिली जाते आणि त्याला नरकाचे यातनासुद्धा सहन कराव्या लागतात. पुढे भगवान विष्णू म्हणतात, हे पक्षाचा राजा गरुड, दुसरे कारण म्हणजे मृत्यूच्या वेळी माणसाची मानसिक स्थिती. या संदर्भात तिन्ही लोकाचे स्वामी भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मृत्यूच्या वेळी माणसाचे विचार, त्याचा पुढचा जन्म ठरवतात, म्हणजेच त्याचा पुनर्जन्म ठरवतात. ते भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जर एखादा माणूस मृत्यूच्या वेळी देवाचे स्मरण करत असतो, म्हणजेच देवाचे स्मरण करत मरतो, तर तो त्याला स्वर्ग किंवा चांगल्या उच्च योनीमध्ये जन्म म्हणजेच पुनर्जन्म होतो. जर एखादा माणूस सांसारिक इच्छा, क्रोध, आसक्ती आणि यामध्ये बुडालेला असेल तर तो त्या भावनानुसार पुनर्जन्म घेतो. मग भगवान विष्णू पुढे म्हणतात, हे पक्षाचा राजा गरुड, मला आशा आहे की आत्ता तुला माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. मग गरुडदेव भगवान विष्णूंना म्हणाले, हे प्रभू, तुमच्याकडून या प्रश्नाची उत्तरे मिळाल्याने मी धन्य झालो आहे. आता मी त्यांचा प्रसार तिन्ही लोकात करेल. गरुडदेव भगवान विष्णूंना नमस्कार करतात आणि पुन्हा त्यांच्या प्रवासाला निघतात. मित्रांनो, या कथेतून आपल्याला कळते की पालकांचा आत्मा बंधनात नसून तो मुक्त असावा. पूजास्थळी फक्त देवांचे चित्र असावे, आत्म्यांचे नाही. जर तुम्हाला मृत व्यक्तींचे किंवा मृत आई-वडिलांचे चित्र लावायचेच असेल तर ते पूजेचे केंद्र बनवू नका. त्यांच्या नावाने श्राद्ध, तर्पण आणि सेवा करणे हे आहे. त्यांना आसक्ती नव्हे तर समर्पण आणि प्रेमाने निरोप द्या, कारण हे तुमचे कर्तव्य आहे. आपल्या आई-वडिलांची साठीचा जो खरा पुत्र असतो, म्हणजेच हे खरे पुत्राचे कर्तव्य आहे. भगवान श्रीराम आपल्याला ही शिकवण देतात, प्रेमाला कधीही बंधन बनू देऊ नका. ज्याने हे जग सोडले आहे त्याला तुमच्या अश्रूंनी बांधू नका, तर सेवा करणे हीच खरी श्रद्धांजली आहे. त्यांना आसक्ती नव्हे तर समर्पण आणि प्रेमाने निरोप द्या, कारण आत्म्याचे अंतिम ध्येय देवाकडे प्रवास करणे म्हणजेच मोक्षाकडे जाणे हेच आहे. खरे प्रेम ते आहे जे त्या प्रवासात आत्म्याला अडथळा आणत नाही तर मार्ग दाखवते. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व आपल्या Marathimangal या चॅनलला देखील सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ व मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत हा व्हिडिओ देखील तुम्ही जरूर शेअर करा. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण.